नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपण पैशाच्या झाडाचं लोडिंग करतोय. आता तुम्ही म्हणाल की पैशाचं झाड असते काय कुठं, तर आता मित्रांनो पैशाचं झाड म्हणजे काय, याला पैसे लागणार नाहीत, पण या झाडाला लागणारी पानं फांद्या विकून आपण पैसे चांगल्या प्रकारे कमवू शकतो. आता ते कसं आपण या व्हिडिओमधनं बघणार आहे. तर मित्रांनो पहिली गोष्ट, हे झाडाचं खरं नाव आहे कामिनी मधु कामिनी. आता कामिनी मधु कामिनी म्हटलं तर याच्यामध्ये आपल्याला चपट्या पानाची लांब पानाची अशी झाडं असतात, छोटी छोटी बघू शकतो अशा पद्धतीची. आणि ह्या झाडांचा उपयोग आता तुम्ही बुक्यामध्ये किंवा फुलाचे जे काही डेकोरेशन असते यामध्ये तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की जी काहीतरी एक विशिष्ट प्रकारची पानं वापरली जातात, ती दुसरं काय नसून ही कामिनीची फांद्यांची पानं असतात किंवा कामिनीच्या फांद्या असतात. तर आता हे मधुकामिनी जे आहे हे लागवड अंतर आपण चार बाय चारवर शेतकरी आपले करून आपल्याला जे त्याच्यातून येणारी जी काडी आहे त्या काडीतूनच पैसा कमवतात. आता ह्याचं जे विषय आहे तो येणाऱ्या सहा महिन्यामध्येच आपल्याला याचं उत्पादन चालू होतं आहे आणि दर तीन ते चार महिन्यातून एकदा काडी निघत असत्या. म्हणजे आता आपण जर एकरामध्ये जर विचार केला तर जवळजवळ सत्तावीसशे पन्नास झाडं बसतात आणि दर महिन्याला आपण काही ठराविक झाडं कट केली तर रुटीननुसार आपल्याला दर महिन्यामध्ये ठराविक झाडं कटिंगला येतात. आणि त्याचा जर आपण हिशोब बघितला तर एक काडी तुमची रुपया दीड रुपया या हिशोबानं जाते. शेकडाचा बंडल असतो, त्यात आपले जे शेतकरी असतात ते सत्तर ऐंशी काड्या टाकून दोनशे अडीचशे रुपये कमवत असतात. तर अशा पद्धतीनं हे आपण काड्या विकून किंवा फांद्या विकून पैसे कमवतोय, त्यामुळे याला आपण पैशाचं झाड म्हणतोय याला. तर अशा पद्धतीनं हे मधुकामिनीचं बघू शकतोय की अशा प्रकारची झाडं असतात, त्याला छोटी छोटी अशी फुलं येतात, सुवासिक फुलं असतात, स सुंदर असा वास असतोय त्याला, पण त्याचा वापर दुसरा कशामध्ये न करता फक्त त्याच्या काडीचा फांदीचा वापर केला जातोय. आणि बघू शकतोय आता ही आपली जवळजवळ एक हजार झाडं लोडिंग करायची आहेत. आणि हे लोडिंग म्हटलं तर आपलं संभाजीनगरसाठी चालू आहे. आता हे संभाजीनगरमध्ये जे आपले माळी लोक आहेत किंवा ऑल महाराष्ट्रामध्ये जे माळी समाजाची जी लोकं असतील त्यांचा जास्त उद्योग हा आहे की जे फुलांसाठी याच्यासाठी लागणारं जे नियोजन आहे त्यासाठी स्वतःच आपल्या बागेमध्ये ही झाडं लावायची आणि त्याची स्टिक आहे ती वापरात आणायची. तर अशा पद्धतीनं हे मधुकामिनीचं झाड आहे. आता मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे. महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी ही नर्सरी आहे आपली. एका प्लॉटवर आपण आहे सध्या आता. आणि आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं मिळतात. कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशी शॉर्ट बट स्वीट माहिती मिळायला मदत होते. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.